शेतकरी बांधवांनो नमस्कार, महायोजना दूतमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, magel tyala solar योजनेअंतर्गत आपण फॉर्म भरून वेंडरच्या प्रतीक्षेत आहोत. भरपूर शेतकऱ्यांनी पैसे भरलेत आणि त्यांना सध्या वेबसाईटवर गेल्याच्या नंतर वेंडर मिळत नाही. वेंडर जर ॲड झाले तर ते 1-2 तासासाठीच त्या ठिकाणी वेंडर दाखवला जातो आणि नंतर त्या ठिकाणाहून गायब होतो. भरपूर शेतकरी जे आहेत ते वेंडर मिळत नाहीत, पुरवठादार मिळत नाहीत, त्याच्यामुळे जे आहेत ते परेशान आहेत. आता शासनाच्या दृष्टिकोनातून कशा पद्धतीत त्यांना टेंडर सोडले आहेत आणि कशा पद्धतीत कोटा सोडला आहे ते काही कळायला मार्ग नाही, कारण वेंडर कोणताही ॲड झाल्याच्या नंतर तो अगदी 4-2 तास 2-3 तास त्या ठिकाणावर उपलब्ध राहतो, वेबसाईटवर शेतकऱ्यांना दिसतो. काही शेतकरी जे आहेत ते त्याचं सिलेक्शन करतात आणि लगेच तो मग त्या ठिकाणाहून जो आहे तो आपल्याला गायब झालेला पाहायला मिळतो. पण आता जर बघायचं झालं तर आज जो आहे तो वेबसाईटवर आता एक CRI नावाची एक कंपनी जी आहे तर त्या ठिकाणी आपल्याला ॲड झालेली पाहायला मिळत आहे. आणि ही कंपनी मागेही 8 दिवसामध्ये, जे 8 दिवसापूर्वी ॲड झाली होती. आता भरपूर शेतकऱ्याचं कन्फ्युजन असं आहे की मग 8 दिवसापूर्वीच ती कंपनी ॲड झाली होती, तिचा त्यावेळेस कोटा संपला होता, मग आता पुन्हा नव्याने ही कंपनी कशी ॲड झाली आहे, त्याच्यामध्ये हिचं ॲड होण्याचं कारण काय? बघा मित्रांनो, यामध्ये होतं काय तर ह्या कंपन्या ज्या आहेत याचा कोटा संपत नाही. बॅकएंडनं यांच्याकडं कंपनी लिस्ट अनलिस्ट करण्याचे यांच्याजवळ काही राईट्स दिलेले आहेत, तर त्यावरून त्या कंपन्या ज्या आहेत ते त्यांना जेवढे पंप बसवायचे तेवढा ते कोटा म्हणजे शासनाने एक वेगळा कोटा त्यांना उपलब्ध करून दिला असतो, म्हणजे 2000 5000चा कोटा त्यांच्या उपलब्ध करून दिलेला असतो. मग हे लोक काय करतात की त्यांच्याकडं 1000 2000 पंप ज्यावेळेस बसवण्यासाठी इन्स्टॉलेशनसाठी सिलेक्शन झाले तर त्यावेळेस ती कंपनी जी आहे ते ऑटोमॅटिक त्या ठिकाणाहून ते अनलिस्ट करतात. म्हणजे त्याचा कोटा तर अवेलेबल असतो, परंतु ते स्वतःहून त्या ठिकाणी अनलिस्ट केली जाते. नंतर मग ती कंपनी आपल्याला त्या वेबसाईटवरून जे आहे ते गायब झालेली पाहायला मिळते. आणि पुन्हा त्यांचं काही कोटा त्यांच्याकडं मटेरियल अवेलेबल झालं किंवा मग आणखीन काही प्रॉब्लेम झाले तर ते त्या ठिकाणी पुन्हा जे आहे ते लिस्ट करतात आणि शेतकऱ्यांना पुन्हा ती कंपनी त्या ठिकाणावर दिसू लागते. आता CRI कंपनीनं अशाच प्रकारचं काही केलेलं आहे. मागेही बऱ्याचशा कंपन्या अशाच दिवसात दोनदा तीनदा ॲड होत होत्या. त्याच्यानंतर काही कंपन्या आल्याच्या नंतर त्यांचा कोटा आता शक्ती आली होती. आता भरपूर लोक म्हणतात की आम्ही शक्तीचा प्रचार करतो. दादा, आम्ही कोणत्याही कंपनीचा प्रचार वगैरे प्रचार प्रसार करत नाही. आम्ही फक्त शेतकऱ्याच्या माहितीस्तवच या ठिकाणी व्हिडिओ बनवत असतो आणि तुमच्या जे काही फायद्याचं आहे त्या संदर्भात जे आहे ते आम्ही व्हिडिओ आमच्या चॅनलद्वारे टाकतो. आम्हाला भरपूर कंपन्यांचे कॉल येतात प्रमोशनसाठी. आम्ही पण कोणाचेही पैसे घेऊन कोणत्याही कंपनीला प्रमोट करत नाही, कारण आमच्या एका शब्दामुळं एका व्हिडिओमुळं जर तुमचं नुकसान होत असेल तर ते आम्हाला नको आहे. कारण शेतकरी बांधवाचं जे हित आहे जे तेच आम्ही आमच्या चॅनलद्वारे पाहतो आणि जे काही आपल्या हिताचं आहे तेच आपण वेळोवेळी आपल्या चॅनलद्वारे टाकत असतो. अशाच प्रकारे जे आहे ते आज आता ही CRI company त्या ठिकाणावर आलेली आहे. आता CRI कंपनीचे जर बघायला गेलं सोलापूर, सांगली, सातारा या भागामध्ये भरपूर सारे पंप त्या ठिकाणावर आता नव्याने बसलेले आहेत, नव्याने इन्स्टॉल झालेले आहेत. नवीन स्ट्रक्चरचे व्हिडिओसुद्धा आपण आपल्या चॅनलद्वारे काल टाकलेले आहेत, ते व्हिडिओसुद्धा तुम्ही बघू शकता. परंतु आता माझ्या भागात जर बघायचं झालं म्हणजे हिंगोली, वाशिम, नांदेड वगैरे या भागात जर बघायचं झालं तर CRI कंपनीची सर्व्हिस खूप बोगस आहे. याच्यामध्ये भरपूर शेतकऱ्याचे पंप जे आहेत ते सर्व्हिस वाचून तसेच पडून आहेत, सर्व्हिस त्यांची मिळत नाही. त्यामुळे ही कंपनी निवडताना तुम्ही एक विचारपूर्वक कंपनी निवडा, विचार करून कंपनी जी आहे ती कंपनीची निवड करा. कंपनी मोटर सेगमेंटमध्ये चांगली आहे, त्यात काही प्रॉब्लेम नाही, परंतु त्याचं जे आहे ते सर्व्हिसचे थोडे इश्यू येऊ शकतात आणि या कंपन्यांचे पंप बसण्यासाठी तुम्हाला नक्कीच वेळ लागणार आहे आणि कॉन्टॅक्ट कुठं करायचा, कोणाला करायचा याबद्दल सुद्धा तुम्हाला काहीच त्या ठिकाणी माहिती मिळणार नाही. कारण असं होणार आहे की एक टोल फ्री नंबर दिला जाईल, टोल फ्री नंबरवर आपण कॉल करून त्या ठिकाणी कंप्लेंट रजिस्टर करून ह्या सगळ्या गोष्टीचं आपल्याला सामना करावा लागणार आहे. आता याचे वेंडर कोण आहेत, डिस्ट्रीब्युटर कोण आहेत, जे जिल्हावाईज दिलेले आहेत, तर त्याचा आम्ही विचारण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांची काही माहिती त्या कंपनीवाल्यांनी दिली नाही. तुमच्या भागात जर असे कोणी CRIचे डिस्ट्रीब्युटर, CRIचे वेंडर असतील तर त्या ठिकाणी आम्हाला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. तुर्तास ही कंपनी वेंडर लिस्टमध्ये आलेली आहे. तुम्हाला कंपनीची निवड करायची असेल तर तुम्ही निवड त्या कंपनीची करू शकता. कंपनी तशी ब्रँडेड आहे, कंपनी चांगली आहे, कंपनीमध्ये कुठलाही इश्यू नाही आहे. परंतु याच्यामध्ये जर तुमच्या पंपाला सर्व्हिसचा इश्यू आला, जर बिघाड झाली तर मात्र खूप मोठी, खूप अवघड गोष्ट आहे, कारण हे सर्व्हिस लवकर यांची मिळत नाही. त्यामुळं विचार करूनच या कंपनीची तुम्ही निवड करा. ही कंपनी आता लिस्टमध्ये आलेली आहे. आता किती वेळापर्यंत त्यामध्ये लिस्टमध्ये राहणार आहे आणि याच्यामध्ये आता कोणत्या कंपन्या लिस्टमध्ये येणार आहेत त्याबद्दल सुद्धा आपण जे आहे ते आजच याच्यावर व्हिडिओ घेणार आहे. आणि सर्व कंपन्यांचे जे काही आहेत संपर्क क्रमांकाचे आपण जे काही चार्ट बनवलेला आहे त्या चार्ट म्हणजे कंपनीला एखाद्या जर संपर्क करायचा झाला तर कुठे तुम्हाला संपर्क करावा लागेल हे सुद्धा आपण एक डिटेलमध्ये व्हिडिओ याच्यामध्ये आपल्या चॅनलवर टाकणार आहात. तत्पूर्वी तुम्ही महायोजना दूतवर जर नवीन असाल, आमचे व्हिडिओ तुम्ही नवीन बघत असाल तर आम्हाला नक्कीच तुम्ही सबस्क्राईब करा आणि इतरही शेतकरी बांधवांबरोबर जे काही आहे ते आपले आमचे व्हिडिओ तुम्ही शेअर करा आणि व्हिडिओला माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.